नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवणार आहे रवा इडली, ते पण इनोचा किंवा सोड्याचा वापर न करता एकदम सॉफ्ट आणि स्पंजी इडली कशी बनवायची ते प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मंडळी, मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. तर मी 4-5 लोकांसाठी बनवणार आहे, त्यामुळे मला थोडीशी जास्त इडली पाहिजे. तर मी अजून थोडासा 2-3 चम्मच रवा अजून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मंडळी, फुल एक वाटी घेतलेली होती रव्याची आणि त्यानंतर 2-3 चम्मच अजून घेतले आणि त्यानंतर चवीनुसार मीठसुद्धा टाकलेलं आहे. तर मी हे रात्री बनवलेलं दही आहे मंडळी, दुधात थोडंसं दही टाकून याचं दही बनवलं आणि हे जास्त आंबट नाही आहे, कारण की आपल्याला इडली बनवताना जास्त आंबट दह्याचा वापर करायचा नाही आहे. जास्त आंबट लागणार तर टेस्ट एकदम वेगळी लागणार मंडळी, त्यामुळे आपल्याला जास्त आंबट दही इथे यूज करायचं नाही. त्यानंतर तुम्ही असं मिक्स करून घ्या आणि ज्या वाटीने तुम्ही दही टाकलेलं आहे त्याच वाटीत तुम्ही पाणी घ्या आणि थोडं थोडं करून टाकत राहा, जितकं बसणार तितकं टाका, कारण की जाडा कोणता कोणता रवा थोडा जाडा राहतो आणि कोणता कोणता थोडासा बारीक राहतो, त्यामुळे पाणी हे कमी जास्त लागू शकते. पण तुम्हाला एक वाटी तुम्ही रवा घेतला आहे तर एक वाटी दही घ्या, कारण की मंडळी दही हे रव्याला खूप छान असं फुगवतं आणि आपल्याला इनोची किंवा सोड्याची गरज इथे पडत नाही. तर मी तुम्हाला पूर्ण प्रोसेस दाखवणार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की एक छोटासा लाईक करून द्या. तर बघा मंडळी, आपण इथे आता रवा असा 10 ते 15 मिनिट रेस्टसाठी ठेवलेला होता आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे आपला रवा असा सॉफ्ट आणि मस्त मुलायम झालेला आहे. तर बघा मंडळी, अजून मला थोडंसं थिक वाटत आहे किंवा थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी थोडंसं अजून पाणी टाकलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला थोडंसं असं पतलंसं करायचं आहे रव्याला, कारण की आपण इडली बनवत आहोत, त्यामुळे आपल्याला थोडंसं हलकंसं पतलं करायचं आहे आणि पटकन असं इडलीच्या पात्रात टाकायचं आहे. आपण इथे इनोचा किंवा सोड्याचा बिलकुल वापर करणार नाही, कारण की मंडळी आपण एक वाटी रवा आणि एक वाटी दही घेतलं, त्यामुळे दह्याने खूप छान अशी स्पंजी इडली बनून तयार होते. पण तुम्हाला दही जास्त दिवसाचं घ्यायचं नाही आहे. तर मंडळी, तुम्हाला अशा प्रकारे आता तेल लावून घ्यायचं आहे इडली पात्राला आणि थोडं थोडं करून इडलीच्या पात्रात आपल्याला पूर्ण हे रव्याचं बेटर टाकून द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे एक एक करून पूर्ण तुम्हाला टाकायचं आहे. तर मंडळी, व्हिडिओवर नवीन जर असाल तुम्ही तर नक्की एक छोटासा सबस्क्राईबसुद्धा करून द्या, कारण की तुमच्या एका सबस्क्राईबनी मला खूप मोटिवेशन मिळतं आणि नेक्स्ट व्हिडिओ बनवण्याससुद्धा मला खूप जास्त आनंद होतो, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा मंडळी, आपण अशा प्रकारे दोन्ही पात्र आपले भरून घेतलेले आहे आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पटकन गॅसवर एक इडलीचं जे पात्र आहे त्यात आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि पाण्याला 2 ते 3 मिनिट छान असं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला त्यात हे ठेवायचं आहे. तर बघा मंडळी, आपण हे दोन्ही पात्र आता आपले इडलीच्या भांड्यात ठेवून देऊ आणि त्याला 5 ते 10 मिनिट तसंच झाकून शिजू देऊ, कारण की इडली रव्याची आहे त्यामुळे थोडासा टाईम घेतो. कारण की आपण जेव्हा तांदळाची इडली बनवतो ते पटकन होऊन तयार होते, पण रवा थोडासा जाडसर असतो त्यामुळे थोडा टाईम लागतो. तर मंडळी बघा, इथे 5 ते 6 मिनिट झालेले आहे आणि मी आता इथे चेक करायसाठी ओपन केलं होतं, पण इडली पूर्णपणे शिजलेली नाही. त्यानंतर मी अजून इथे ओपन केलं आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे आपल्या इडल्या पूर्णपणे अशा झालेल्या आहे. आणि झाल्यानंतर पटकन असं काढून घ्या बाहेर आणि 5 ते 6 मिनिटाला थंड होऊ द्या आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता आपल्या इडल्या किती मस्त अशा बनून तयार आहे. तर मंडळी वरतून तुम्हाला जरी अशा चोपड्या दिसत असेल पण अंदरून खूप छान अशा बनलेल्या आहे. तर तुम्हाला जर अशा इडल्या बनवायच्या असेल तर नक्की तुम्ही हे रेसिपी ट्राय करा. बिना इनो सोडा न टाकता तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा मंडळी. तर बघा आपल्या रेसिपी इडल्या ज्या आहेत त्या अशा इझिली निघून जात आहे, बिलकुलही चिपकत नाही आहे किंवा काहीच नाही. तर मी तर तुम्हाला म्हणेल की तुम्ही थोडासा जाडसर रवा घ्या, जेणे की तुमची इडली जी आहे ते अशी सॉफ्ट आणि मस्त स्पंजी बनून तयार होणार. तर अशा प्रकारे पूर्ण इडल्या काढून घ्यायच्या आहे आणि आता मी तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवून दाखवते. तर बघा आपली इडल्या सगळ्या पूर्ण बनून तयार आहे. 10 ते 15 मिनिटात पूर्ण प्रोसेस ही कंप्लीट होते आणि इडल्यासुद्धा तयार होतात. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करा की तुमच्या इडल्या कशा बनल्या. तर पहा मंडळी, आता आपल्याला असं ठेवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मी इथे सोबतच टोमॅटोची चटणी बनवलेली आहे, जे की शिजवलेली नाही आहे मंडळी. 2 कच्चे टमाटर किसून घेतलेले आहे आणि त्यावर थोडासा तडका टाकलेला आहे. तर बघा मंडळी, आपल्या रवा इडली मस्त छान अशा बनून तयार झालेल्या आहे. तुम्हाला रेसिपी आवडली तर बिलकुल कमेंट आणि लाईक करायला विसरू नका आणि भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तर बघा इथे मी तुम्हाला दाखवत आहे एक इडली तोडून कशा प्रकारे आपली इडली आतून झालेली आहे. तर बघा मंडळी, इझिली तुटत आहे आणि खूप छान टेस्टसुद्धा आलेली आहे. तर चला मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही रेसिपी पाहत राहा माझ्या आणि एन्जॉय करत राहा. तर बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.